इन्व्हेस्टमेंट करताना त्यामध्ये विविधता असली पाहिजे असं प्रत्येक फायनान्शियल ॲडवायझर आपल्याला सांगत असतो. मात्र सगळ्याच इन्व्हेस्टर्सचा पोर्टफोलिओ वैविध्यपूर्ण असतोच असं नाही. आपल्या पोर्टफोलिओमध्ये shares, bonds, mutual funds, bank F D या गोष्टींचा समावेश असतो, बहुसंख्य वेळा असतो. मात्र जमीन, शेतजमीन, प्लॉट हे फॅक्टर आपल्या पोर्टफोलिओमध्ये अनेक वेळा नसतात सुद्धा. तसं पाहायला गेलं तर जमिनीतल्या इन्व्हेस्टमेंटशिवाय कुठलाही पोर्टफोलिओ पूर्ण होऊ शकत नाही असं अनेक विश्लेषकांचं मत आहे. आता आपल्या पोर्टफोलिओमध्ये शेतजमीन किंवा प्लॉट असणं किती महत्त्वाचं आहे, तसंच प्लॉटमधील इन्व्हेस्टमेंट किती फायद्याची आहे, त्याचा पोर्टफोलिओमध्ये कसा उपयोग होतो, या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही अजूनही Paisapaniला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच Paisa Pani यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. गेल्या काही वर्षामध्ये इन्व्हेस्टर्समधील प्लॉट खरेदीचं आकर्षण वाढत आहे. छोटा का होईना आपला एखादा प्लॉट असावा आणि त्यावर एखादा टुमदार बंगला बांधावा अशी अनेकांची इच्छा असते. अर्थात सगळ्यांना हे शक्य होत नसलं तरी प्लॉट खरेदी करणाऱ्यांचे आकडे मात्र वाढत आहेत. विशेषतः कोविड नंतर प्लॉट खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली पाहायला मिळते. प्लॉट खरेदीमध्ये इन्व्हेस्टमेंटचा खर्च कमी आणि रिटर्न्स जास्त असल्यामुळे जमीन हा सगळ्यात पॉप्युलर असा इन्व्हेस्टमेंटचा ऑप्शन झालेला आहे. म्हणूनच भारतामध्ये अनेक इन्व्हेस्टर्स प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं पसंत करतात. त्यामुळं प्रत्येक इन्व्हेस्टर्सने या फॅक्टरचा आपल्या पोर्टफोलिओमध्ये समावेश केला पाहिजे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून काय फायदा होणार आहे, तर ते देखील आपण समजून घेणार आहोत. प्लॉटमधली इन्व्हेस्टमेंट फक्त पोर्टफोलिओमध्ये नाही तर भविष्यामध्ये देखील कामाला येते. ही अशी इन्व्हेस्टमेंट आहे की जिचा वापर आपण कधीही करू शकतो. यासोबतच रेसिडेन्शियल प्रॉपर्टीच्या तुलनेमध्ये जमिनीच्या किमती खूप कमी असतात, त्यामुळे ही तशी स्वस्त इन्व्हेस्टमेंट आहे. ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी जमीन किंवा प्लॉट हा चांगला इन्व्हेस्टमेंट ऑप्शन आहे. गेल्या काही वर्षामध्ये प्लॉटमधील इन्व्हेस्टमेंटने नेहमीच चांगला रिटर्न दिलेला आहे. चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चर असलेल्या ठिकाणी जमीन किंवा प्लॉट असल्यास त्याची किंमत जी आहे ती वाढत जाते. तसेच तुम्हाला काही वर्षामध्ये चांगले रिटर्न्स देखील मिळतात. साधं सोपं जर सांगायचं झालं तर जमिनीतील इन्व्हेस्टमेंट पैशाची तशी तुलनेनं बचत करत असते. तसंच भविष्यामध्ये तुम्हाला मनासारखं घर बांधायचं जर असेल तर प्लॉट खरेदी करणं हा एक चांगला ऑप्शन आहे, कारण प्लॉटवर आपल्या आवडीनुसार, आपल्या बजेटनुसार आपण घराचं बांधकाम करू शकतो. या कामामध्ये कुठल्याही प्रकारचं बंधन नसतं. घर बांधताना हवे तिथे हवे तेव्हा बदल करता येतात. तुम्हाला प्लॉटवर घर जर बांधायचं नसेल तर तुम्ही घेतलेला प्लॉट बिझनेसमन किंवा जो घर बांधू शकतो त्याला तो प्लॉट विकू शकता आणि त्यातून तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लॉटमधल्या इन्व्हेस्टमेंटसाठी एकाच वेळी मोठी रक्कम तुम्हाला द्यावी लागत नाही, त्यामुळे कमी पैशात देखील आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. अलीकडच्या काळामध्ये जमिनीचा एखादा छोटासा तुकडा किंवा प्लॉट घेऊन ठेवण्याचा विचार अनेक जण करत असतात. मुलांची लग्न किंवा उच्च शिक्षणाचा विचार करून काही जण एन ए प्लॉट घेऊन ठेवतात, त्यामुळे भविष्यामध्ये मुलांच्या राहण्याचा आणि जागेचा प्रश्न देखील मिटतो.
आता आपण प्लॉटमधल्या इन्व्हेस्टमेंटचे फायदे तर पाहिले आहेत, पण जेव्हा तुम्ही प्लॉट खरेदी कराल तेव्हा कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे हे आपण आता थोडक्यात समजून घेऊया. सगळ्यात अगोदर जेव्हा तुम्ही प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तेव्हा वाढणाऱ्या शहराच्या किंवा आपल्या राहत्या शहरापासून काहीसं जवळ असणाऱ्या या भागातल्या जमिनीमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. ही इन्व्हेस्टमेंट किमान पाच गुंठ्यापासून एक एकरापर्यंत आपापल्या बजेटनुसार आणि त्या त्या भागातल्या दरानुसार तुम्ही केली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इन्व्हेस्टमेंटसाठी जागेची निवड करताना मेन रोड जोडलेला असेल याची खात्री करून घ्या. वीज आणि पाणी अशा सोयी असणाऱ्या ठिकाणाची निवड करा. तुम्ही इन्व्हेस्ट करणारी जागा सलग असली पाहिजे, तुकड्यामध्ये ती असू नये, नाहीतर भविष्यामध्ये ती डेव्हलप करण्यासाठी अनेक प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तसेच जागेच्या समोर पाठीमागे डाव्या किंवा उजव्या बाजूला कोणाच्या जमिनी आहेत आणि भविष्यामध्ये आजूबाजूला कोणकोणते प्रोजेक्ट्स येऊ शकतात याची आधी माहिती करून घ्या. तुम्ही इन्व्हेस्ट करणाऱ्या प्रोजेक्टचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, अशा दोन्ही गोष्टींचा तुम्ही विचार केला पाहिजे. यासोबतच जमिनीची कागदपत्र सात बारा आठ अ तसेच कूळ लागला आहे का यासाठी तलाठी ऑफिस आणि जिल्हाधिकारी ऑफिस बरोबर संपर्क साधा. जमिनीशी संबंधित रीतसर नोटीस तुम्ही न्यूजपेपरमध्ये दिली पाहिजे. स्टॅम्प ड्युटी भरून डॉक्युमेंटचं रजिस्ट्रेशन करून जमिनीचा ताबा घ्या. रजिस्ट्रेशन झाल्यावर विक्रेत्याचं एन ओ सी तलाठ्याकडे देऊन जमिनीचा सात बारा टॅक्स पावती आपल्या नावावर करून घ्या. हे सगळे व्यवहार शक्यतो विश्वासू वकिलाच्या मार्गदर्शनाखालीच करावेत, कारण अशा इन्व्हेस्टमेंटमध्ये अनेकदा फ्रॉड होण्याची देखील शक्यता असते. तर मित्रांनो, प्लॉट किंवा जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं ही केवळ फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट नसून ती आपल्या भविष्यातील सुरक्षिततेसाठी देखील महत्त्वाची अशी गुंतवणूक ठरू शकते. त्यामुळे योग्य जागेची निवड करणं, काळजीपूर्वक डॉक्युमेंट तपासणं आणि लॉंग टर्मचा विचार करून मगच इन्व्हेस्टमेंट करणं हे महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचे अनुभव आणि प्रश्न कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Paisapani चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूयात आणखी एका नवीन विषयासह. तोपर्यंत स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करत राहा. धन्यवाद.